नमस्कार, colourful life with S D art या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. मैत्रिणी, आपण आज काढणार आहोत नवीन वर्षानिमित्त खूप सुंदर आणि आकर्षक रांगोळी. रांगोळी ही आपल्याला खडूने काढायची आहे. ते कशामुळे ते मी तुम्हाला नंतर न सांगते. आठ ते दोन ठिपक्यांची ही रांगोळी आहे. आठ ठिपके टाकून घ्यायचे आहेत एक लाईनमध्ये आणि परत त्या लाईनखालीच आठ ठिपके परत टाकायचे आहेत दोन लाईनमध्ये. मग दोन लाईन झाल्यास सुरुवातीचा आणि शेवटचा ठिपका सोडून दोन ठिपके येईपर्यंत आपल्याला ठिपके टाकून घ्यायचे आहेत. प्रत्येक वेळेस सुरुवातीचा आणि शेवटचा ठिपका सोडून ठिपके टाकायचे एकाखाली एक. याप्रमाणे आठ ते दोन ठिपक्यांची ही आपली रांगोळी आहे. मध्यभागी मध्यभागची दे दोन डॉटची लाईन आहे, त्यामध्ये आपल्याला दोन हजार सव्वीस असं नाव काढायचं आहे. याप्रमाणे तुम्ही पाहू शकता. आणि वरचे तीन ठिपक्यांची जे तीन ठिपके आहेत त्यांना गोल वर्तुळ करून त्याभोवती याप्रमाणे फूल काढायचे आहे. त्याचप्रमाणे या साईडला पण गोल वर्तुळ करून याप्रमाणे आपल्याला फूल काढून घ्यायचे आहे. आणि या फुलालाच आपल्याला फुलाच्या वरती मोराचा आकार काढायचा आहे दोन्ही साईडने. आणि या फुलाच्या खालच्या साईडला मोराचा पिसारा काढायचा आहे. याप्रमाणे तुम्ही खडूने रांगोळी एकदा नक्की ट्राय करा. तुमची रांगोळी रेखीव आणि आकर्षक रांगोळी येईल. काय होतं ना, रांगोळीच्या पिठाने कुणाकुणाला आकार जमत नाहीत, खूप असं वेडेवाकडे आकार येतात. पण असं खडूने जर आपण सुरुवातीला रांगोळी आखून घेतली तर आपली रांगोळी चुकत नाही. याप्रमाणे ही रांगोळी आहे. याप्रमाणे डॉट टाकून घ्यायचे आहेत. रेड कलरमध्ये डॉट टाकून मी दाखवलेले आहे तुम्हाला पेपरवरती. याप्रमाणे तुम्ही रांगोळी टाकून घ्या. आणि याप्रमाणे टाकल्याप्रमाणे खडूने टाकल्यामुळे आकार खूप सुंदर आणि रेखीव येतात. आणि यामध्ये आपल्याला रांगोळी भरून घ्यायची आहे. या फुलामध्ये मी हा रंग भरत आहे. तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही रांगोळीमध्ये रंग भरू शकता. एकदा तुम्ही ट्राय करा याप्रमाणे, तुम्हाला म्हणजे रांगोळी काढायला खूप कंटाळा पण येणार नाही आणि खूपच असं उल्हासाने तुम्ही रांगोळी काढाल याप्रमाणे काढलात तर. याप्रमाणे दोन्ही साईडला आपल्याला फुलं रंगवून घ्यायची आहेत.
फुलाचा मध्यभाग हा निळ्या रंगाने रंगवायचा आहे. तुम्ही रांगोळी शेवटपर्यंत नक्की पहा, तुम्हाला खूप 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 रांगोळी आवडेल. याप्रमाणे काढला तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा तुम्ही आणि तुम्हाला रांगोळी कशी वाटली, तुम्हाला ही पद्धत कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. अशा छोट्या मोठ्या कलात्मक रांगोळ्यांसाठी प्लीज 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 माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त व्हिडिओ सर्वांना शेअर करा. तुमच्या रिलेटिव्हना, तुमच्या फ्रेंड्सना, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्सने खूप मोटिवेशन मिळतं. सो लाईक व्हिडिओ लाईक करायला आणि कमेंट करायला विसरू नका. तुमच्या कमेंट्सना मी रिप्लाय नक्की देत असते. तुम्हाला आवडली का नाही आवडली दोन्ही पण सांगा. असं काही नाही आहे की आवडलीच तरच सांगायचं, माझं पण काही चुकू शकतं. तुम्हाला काही पण काही डॉ डाऊट असतील, काही पण असतील ना, ते तुम्ही कमेंट करून सांगा, मी तुम्हाला नक्कीच रिप्लाय देते. याप्रमाणे आपल्याला मोराला पण रंग देऊन देऊन घ्यायचा आहे वरच्या साईडला आणि खालच्या पिसाऱ्याला पण आपल्याला रंग देऊन घ्यायचा आहे. खालच्या साईडला हिरवा रंग द्यायचा आहे. याप्रमाणे आपण रंग दिलेला आहे. आता आपण जे खडूने लाईन मारलेले आहेत त्या जागी आपल्याला हाताने किंवा मी हे फेविकॉलची बॉटल घेतलेली आहे, त्या बॉटलने आपल्याला हे हायलाईट करायचं आहे. बघा खूप सुंदर आणि आकर्षक रांगोळी दिसते याप्रमाणे. तुम्ही पूर्ण रांगोळी काढून रंग भरून पुन्हा हाताने पण लाईन ओढू शकता किंवा असे बॉटलने पण रंगू शकता. खूप लवकर आणि इझी रांगोळी होती अशी आणि आपल्याला परेशानी पण होत नाही आकार काढण्यासाठी. खूप असं रेखीव आकार येतात या खडूने ते. आणि नंतर ना असं रंग भरून हायलाईट करायचं.
याप्रमाणे आपण सगळीकडे हायलाईट केलेला आहे. याप्रमाणे सजून घेतलेला आहे. मोराचा पिसारा वगैरे सर्व काढून त्यावरती रंग दिलेला आहे. आणि आता मध्यभागी दोन हजार सव्वीस याप्रमाणे आपल्याला रंगून घ्यायचं आहे. पहा किती सुंदर आणि आकर्षक रांगोळी दिसते आहे आपली. खूप इझी होते आणि तुम्ही नक्की काढून बघा. याप्रमाणे आपली रांगोळी तयार झालेली आहे. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. नेहमी आनंदी राहा, खुश राहा, स्वतःची काळजी घ्या. Keep watching. Thank you.